महानगरपालिकेच्या या अघोरी कॉन्ट्रॅक्टरचा.
अमृत अभियानाच्या अंतर्गत असलेल्या मलनिस्सारण योजनेमुळे शहरातले सर्वच महत्त्वाचे रस्ते मोठ्या प्रमाणात खोदत असल्याचं समोर आलं आहे. मनपाच्या परवानगीशिवाय रस्ते खोदण्यात आल्याचा आरोप करत शहरातील वाडीभोकर रस्त्यावरील मलनिस्सारण योजनेचे काम सामाजिक कार्यकर्त्या व इंदिरा महिला मंडळाच्या अध्यक्षा प्रभा परदेशी व ॲडव्होकेट प्रवीण परदेशी यांनी पोकलँड मशीनवर चढून काम बंद आंदोलन केले आहे. यावेळी लोकप्रतिनिधींसह मनपा प्रशासन व महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. यावेळी महाराष्ट्र जीवन प्राधिकरण विभागाच्या अधिकाऱ्यांनी दिलेल्या लेखी आश्वासनानंतर आंदोलन मागे घेण्यात आले आहे. वर्षभरापूर्वीच कोट्यवधी रुपयाच्या निधीतून वाडीभोकर रोडवर सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता तयार करण्यात आला होता. मात्र मल निस्तारण योजनेमुळे या रस्त्याचं खोदकाम करण्यात आलं. मनपाची कुठलीही परवानगी न घेता रस्त्याचं खोदकाम करण्यात आल्याचा आरोप करत सामाजिक कार्यकर्त्यांसह स्थानिक नागरिकांनी आंदोलन केलं. केलेल्या खोदकामामुळे नागरिकांना अनेक अडचणींचा सामना करावा लागत आहे. त्यामुळे संबंधित कंत्राटदाराला वारंवार सांगूनही रस्ता बुजवण्याचे काम होत नसल्याने संतप्त झालेल्या प्रभा परदेशी व ॲडव्होकेट प्रवीण परदेशी यांनी स्थानिक नागरिकांना सोबत घेत पोकलँड मशीनवर चढत काम बंद आंदोलन केले आहे. यावेळी सामाजिक कार्यकर्त्या व इंदिरा महिला मंडळाच्या अध्यक्षा प्रभा परदेशी, ॲडव्होकेट प्रवीण परदेशी, राजेंद्र बोरसे, भाऊराव बोरसे, सुनील कोटावदे, बाळकृष्ण कोटावदे, योगेश चित्ते, महेंद्र ठाकूर, यशवंत वाणी, हर्षल बागुल, यश बोरसे, योगेश चौधरी यांच्यासह स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मागील 8 ते 10 दिवसापासून जीवन प्राधिकरणचं जे खोदकाम चालू आहे बिना परमिशनचं, त्यांना विचारणा केली असता त्यांना आम्ही सांगितलं की मी हे काम थांबवून देईल. जे लोकांच्या जो आता करोडो रुपये खर्च करून जो रोड झाला होता कॉन्क्रीट करण्याचा, त्याला खणण्याचं काम यांनी केलेलं आहे. म्हणजे महापाप तर झालेलाच आहे. हा पाण्याची नासंडी चालू आहे आणि या पाना लोक पाण्यापासून 8 ते 10 दिवसापासून वंचित आहे. अनेक लोकांनी कंप्लेंट केली आणि ह्या रस्त्यावर कमीत कमी 20 ते 25 दवाखाने आणि इथे 10 दिवसातून 15 ते 20 ॲम्ब्युलन्स 25 जातात, सर्व सिरियस पेशंट जातात आणि त्या लोकांचा जीव धोक्यात असल्यामुळे मी त्यांना असं सांगितलं, जे खोदकाम केलेलं आहे ते आम्हाला करून देण्यात यावे. तर जीवन प्राधिकरणचे सागर पवार साहेबांनी मला फोन केला, त्याची रेकॉर्डिंग 8 मिनिटाची माझ्याकडे आहे. त्यांनी मला सांगितलं की मी तुम्हाला लिखितमध्ये देतो आणि आता ती व्यक्ती मला तोंड दाखवायला सुद्धा येत नाही आणि ती व्यक्ती येणार नाही तेव्हापर्यंत ही चाबी जी पोकल्या हे आहे.
हा, मग दुसरं असं माझं म्हणणं आहे की यांनी हे काम जे आहे तोडलेलं आहे, जो खर्च केलेला आहे यांनी, पहिले पालिकेने जो खर्च केला होता तेवढाच पैसा, त्याचा डुबकीचा पैसा यांनी पालिकेमध्ये जमा करावा. तो पैसा रीतसीर परमिशन घेऊन तो पैसा तिथे जमा करावा आणि तो पैसा आम्ही हे रोड झाल्या जेव्हापर्यंत ते असं लिखित देणार नाही, पैसा जमा करणार नाही, तेव्हापर्यंत त्यांना आम्ही काम करू देणार नाही.
कोण आवाज बंद करायला रे?
आणि ते अनेक लोकांचा, मागे एक गरीब मजूरचा जीव गेला होता इथे, त्याला पण त्यांनी त्या माणसाचं कुठे काय झालं तेही त्यांनी मिस करून टाकलेलं आहे, त्याचं स्पष्टीकरण जनतेला दिलेलं नाही. आणि ह्या रोडावरची इतकी दुर्दशा आहे आणि आता ते सांगताय आम्हाला की पावसाळ्याशिवाय हा रोड होणार नाही, पावसाळा गेल्याशिवाय रोड होणार नाही. मला सांगा, लोकांचे किती जीव घेणार हे लोक? अब्जो रुपयाचा निधी हडप करतात हे लोक आणि आमच्या जीव लोकांच्या, सामान्य लोकांच्या जीवाशी खेळत राहतात. इथे स्थानिक मोठमोठे लोक वारंवार निवडून येतात, त्यांनी या कामाची दखल घ्यायला पाहिजे होती ना. इलाज असतो आम्हाला सामान्य नागरिकांना ही दखल घ्यावी लागते. आमचं दुर्भाग्य आहे की आम्हाला प्रत्येक ठिकाणी जाऊन मुजोर करावा लागतो आणि त्याला वाचा फोडावीच लागते, कारण की लोक इतके निगरगट्ट झालेले आहे, जबाबदार नागरिक, की ते कोणत्याही कुठे जे जबाबदार व्यक्ती ते इथे कोणत्याही प्रश्नाला वाचा फोडतच नाही, म्हणून प्रत्येक ठिकाणी आम्हाला जावं लागतं. आणि हे आता तुम्ही इथे दाखवा, हे बघा, पाणी, हजारो लिटरचं पाणीची नासंडी होते आणि इथे जे कॉपरचा पाईप होता ते काढून त्यांनी PVCचं पाईप टाकून दिलेलं आहे. इतके चुकीचे काम हे लोक करताय आणि आता जे इंजिनियर वगैरे सर्व पळापळ करताय इथे. आमची एवढीच मागणी आहे की सागर पवार आणि ते योगेश पाटील जे होते, जे माझ्या घरी आले होते की ताई आम्ही तुम्हाला पत्र देतो, काम चालू करून द्या, अजून त्यांचा कुठे ठिकाणा झालेला नाही. जोपर्यंत ते येणार नाही तेपर्यंत हे काम मी होऊ देणार नाही.
मोकाट सुटलेला इथं, मोकाट डायरेक्ट जिथं नाही तिथं जेसीबी घालतो, खड्डे पाडतो आणि सोडून चालले जातो. तिथली परमिशन नव्हती त्याच्याकडं. आपला चौपाटीचा रोड आहे नदी किनारचा, तिथंही फोडून टाकलं. आता हा रस्ता खड्डा करून चालल्या जाईल. आमचे बिचारे नागरिक काही बोलत नाही, इकडून निघून जातील, बघता बंद आहे, फिरून चालले जातील. हा मोकाट सोडलेला आहे राजस्थानी, हा राजस्थानी कॉन्ट्रॅक्टर कुठे गेला तो? गुजराती कॉन्ट्रॅक्टर, त्याला मोकाट सोडलाय सगळीकडे, 150-200 फूट सर्रास. आता नवीन प्लॅन आहे याचा, हा फोडायचा. वाडी भोकर रोड फोडताय, म्हणून आज आम्ही आक्षेप घेतला या कामावर.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.
धुळे शहरातील पोलीस प्रशिक्षण केंद्रामध्ये प्रशिक्षण घेणाऱ्या 42 वर्षीय पंकज लक्ष्मणराव घावट यांचा शारीरिक कसरतीदरम्यान मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. पंकज घावट हे अमरावती जिल्ह्यातील सावळापूर जवळील आसेगाव पूर्णा येथील रहिवासी असून ते माजी सैनिक म्हणून सेवानिवृत्त झाले आहेत. धुळे पोलीस प्रशिक्षण केंद्रात त्यांचे प्रशिक्षण सुरू असताना ही घटना घडल्याने आश्चर्य व्यक्त केले जात आहे. दरम्यान पंकज घावट यांना डॉक्टरांनी तपासून मृत घोषित केले आहे. धुळे पोलीस प्रशिक्षण केंद्राचे समादेशक विजय पवार यांनी सांगितले की पंकज घावट हे रोज नियमितप्रमाणे पोलीस प्रशिक्षण केंद्रात सराव करत असताना त्यांच्या अचानक छातीत दुखू लागले. ही बाब त्यांच्या काही जवळच्या मित्रांना कळताच त्यांनी तात्काळ त्यांना जिल्हा रुग्णालयात नेले. मात्र या ठिकाणी रुग्णालयात नेण्यापूर्वीच त्यांचा मृत्यू झाला असल्याची बाब समोर आली आहे. पंकज घावट हे सध्या धुळे PTCमध्ये प्रशिक्षण घेत होते. मात्र प्रशिक्षण पूर्ण होण्याआधीच त्यांचा मृत्यू झाला. त्यांच्या मृत्यूचे नेमके कारण जरी कळले नसले तरी हा मृत्यू हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने झाले असल्याचे सांगितले जात आहे.
पोलीस प्रशिक्षण केंद्र धुळे येथे नवप्रविष्ट पोलीस शिपाई सत्र क्रमांक 12ची बॅच चालू आहे. नवप्रविष्ट पोलीस शिपाई चेस्ट नंबर 609 पंकज लक्ष्मणराव घावट, भरतीचं घटक आहे त्यांचं नागपूर, ते राहणारे मूळचे अमरावती जिल्ह्याचे अचलपूर तालुक्याचा हा अंमलदार आहे. आज त्यांचं जवळपास इथं 8 महिन्यापासून मूलभूत पोलीस प्रशिक्षण चालू आहे. आज दिनांक 28 रोजी सकाळी रोड रन वॉक दरम्यान सदर विद्यार्थी हे कॅम्पसच्या बाहेर जाऊन वापस आले आणि गेटच्या जवळपास येत असताना त्याला थोडासा त्रास जाणवू लागल्याने त्याच्या मित्रांना त्याने सांगितलं की मला थोडा त्रास जाणवतोय. अशा पद्धतीने त्यांनी त्याला थांबवलं, बसवलं. लगेच आमची जी पोलीस व्हॅन होती तिथले जे अधिकारी होते त्यांना बोलवून घेतलं आणि अधिकाऱ्याने तात्काळ त्याला सिव्हिल हॉस्पिटल येथे दाखल केले. सिव्हिल हॉस्पिटल येथे दाखल केल्यानंतर डॉक्टरांच्या टीमने सांगितलं की सदर विद्यार्थी हा इजी आपला रिस्पॉन्ड करत नाही आहे, तर यावरून सदर विद्यार्थ्यांची डेथ झाली असं डॉक्टरांनी सांगितलं आहे. पुढची जी प्रक्रिया आहे ती आता मेडिकल कॉलेज भाऊसाहेब हिरे वैद्यकीय महाविद्यालय या ठिकाणी नेण्यात आलेलं आहे आणि पुढील रीतसर प्रक्रिया जी आहे धुळे शहर पोलीस स्टेशन या ठिकाणी जाऊन आमचे अधिकारी खबर देत आहे आणि ह्या विद्यार्थ्याचा मृत्यू कशावरून झाला हे पोस्ट मार्टेमवरून आपल्याला लक्षात येईलच, असं एकंदरीत आजची घटना.
डॉक्टरांनी काही सांगितलं नाही का सर, कशामुळे?
प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra न्यूज, धुळे.
धुळे शहरासह तालुक्यात अनेक भागांमध्ये आज वादळी वाऱ्यासह अवकाळी पाऊस झाला. या पावसामुळे धुळे तालुक्यातील आर्णी गावात चार घरांचे पत्रे उडून गेले असून घरातील अन्नधान्य भिजल्याने मोठे नुकसान झाले आहे. जोरदार वाऱ्यांसह पावसाला सुरुवात झाली. वादळी वाऱ्यामुळे अनेक घरांचे नुकसान झाले असून शेतकऱ्यांवर मोठा आर्थिक भार ओढवला आहे. आर्णी गावातील गणेश वसंत भिल, बन्सीलाल श्रावण भिल, शामराव भिल आणि नंदू भिल यांच्या घरकुल योजनेअंतर्गत मंजूर झालेल्या घरांची पत्रे या वादळात उडून गेली. या घरांमध्ये साठवलेले अन्नधान्य व इतर संसार उपयोगी सामान पावसामुळे पूर्णतः भिजले आहे. वादळी वाऱ्याचा जोर इतका होता की उडून गेलेले पत्रे जवळपास 100 ते 200 मीटर अंतरावर जाऊन पडली. याशिवाय गावात आणखी एका झोपडीवर झाड कोसळल्याने त्या झोपडीतील सगळ्या वस्तूंचे नुकसान झाले असून सुदैवाने झोपडीमध्ये कोणीही उपस्थित नसल्यामुळे कोणतीही जीवितहानी झाली नाही. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra न्यूज, धुळे. नंदुरबार पोलिसांनी शहरातील वाहतूक नियमांचे उल्लंघन करणाऱ्या वाहनधारकांविरोधात सायंकाळी 6 वाजता नंदुरबारच्या गांधी पुतळा चौक परिसरात जोरदार कारवाई केली आहे. पोलीस अधीक्षक श्रवण दत्त यस यांच्या आदेशानुसार आणि शहर वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक भरत जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली आहे. या मोहिमेदरम्यान कागदपत्र नसणे, वाहन लायसन्सची अनुपस्थिती, नंबर प्लेट नसणे, ट्रिपल सीट प्रवास, बुलेटच्या सायलेन्सरमधून होणारा अति आवाज यांसारख्या गंभीर नियमभंगांवर कडक कारवाई करण्यात आली आहे. कारवाई दरम्यान उपविभागीय पोलीस अधिकारी संजय महाजन, नंदुरबार वाहतूक शाखा पोलीस निरीक्षक भरत जाधव तसेच वाहतूक शाखेचे अनेक पोलीस कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. नागरिकांनी वाहतूक नियमांचे पालन करावे, अन्यथा यापुढे कठोर पावले उचलले जातील, असा इशारा पोलिसांकडून देण्यात आला आहे. प्रतिनिधी प्रवीण चव्हाण, Maza Maharashtra न्यूज, नंदुरबार. स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या देवपुरातील पूर्णाकृती पुतळ्याला भाजपाच्या वतीने पुष्पहार अर्पण करत अभिवादन करण्यात आले आहे. यावेळी स्वातंत्र्यवीर सावरकर अमर रहे, स्वातंत्र्यवीर सावरकरांचा विजय असो आदी घोषणा यावेळी देण्यात आल्या. यावेळी भाजपाचे ज्येष्ठ नेते भीमसिंग राजपूत, रवी बेलपाठक, विजय पाच्छापूरकर, माजी महापौर प्रतिभा चौधरी, प्रदेश उपाध्यक्ष महिला आघाडीचे जयश्री अहिरराव, अल्फा अग्रवाल, डॉक्टर सुशील महाजन, सरचिटणीस यशवंत येवलेकर, पंकज धात्रक, रमेश करंकाळ, अरुण पवार, भाजपा महिला आघाडीचे शहराध्यक्ष वैशाली शिरसाट, निशा चौबे, आरती पवार, मोहिनी धात्रक, उर्मिला पाटील यांच्यासह भाजपाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra न्यूज, धुळे. राष्ट्रीय स्तरावर सेवाभावी संस्था म्हणून कार्यरत असलेल्या भारत विकास परिषदेच्या धुळे शाखेच्या वतीने पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या त्रिशताब्दी जयंतीनिमित्त JR city हायस्कूलच्या गीताई सभागृहात सामाजिक क्षेत्रात मनोरुग्णांसाठी गत 20 वर्षांपासून कार्य करणाऱ्या डॉक्टर भाग्यश्री अभय कुलकर्णी यांना अहिल्याबाई होळकर सेवा पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. तसेच नेमबाजीमध्ये राष्ट्रीय स्तरावर पदक प्राप्त करणाऱ्या मूकबधीर कुमारी दर्शना राजेंद्र गवतेचा अहिल्याबाई होळकर क्रीडा पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. प्रख्यात साहित्यिका प्राध्यापक डॉक्टर सुषमा दाते कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होत्या. कोल्हापूर येथील ज्येष्ठ पत्रकार इंद्रनील बंकापुरे प्रमुख अतिथी होते. या प्रसंगी भारत विकास परिषद धुळेचे अध्यक्ष राजेश वाणी, सचिव अजय कासोदेकर, प्रकल्प प्रमुख मोहन चित्ते व्यासपीठावर उपस्थित होते. प्रारंभी मान्यवरांच्या हस्ते अहिल्याबाई होळकर, भारतमाता व स्वामी विवेकानंद यांच्या प्रतिमेचे पूजन करून माल्यार्पण करण्यात आले. दीप प्रज्वलनाने औपचारिक शुभारंभ झाला. अध्यक्ष राजेश वाणी यांनी प्रास्ताविकातून कार्यक्रमाची संकल्पना मांडली व भारत विकास परिषदेच्या विविध सामाजिक उपक्रमांची माहिती दिली. प्रकल्प प्रमुख मोहन चित्ते यांनी गरजू निराधार महिलांना स्वयंरोजगारासाठी शिवणयंत्र वाटप कार्यक्रमाची माहिती दिली. या प्रसंगी प्रांत सचिव राजेंद्र जाखडी, प्रांत पदाधिकारी सुनील कपिल, वृषाली येवले, सुरेश पवार, उद्योजक योगीराज मराठे, अनघा ओक यांची विशेष उपस्थिती होती. मानपत्राचे वाचन संध्या कुलकर्णी, वृषाली येवले यांनी केले. CA Sagar Garg यांनी सूत्रसंचालन केले. डॉक्टर भाग्यश्री कुलकर्णी यांनी सत्काराला उत्तर देताना गत 20 वर्षात 2000हून अधिक मनोरुग्णांचे पुनर्वसन करताना आलेले चित्तथरारक अनुभव विशद केले व यापुढेही हे कार्य सुरूच ठेवण्याचा मानस त्यांनी व्यक्त केला. मुख्य अतिथी इंद्रनील बंकापुरे यांनी भारतातील मंदिर संस्कृती व नदी महात्म्य यावर मनोगत व्यक्त केले. प्रमुख प्रवक्त्या प्राध्यापक डॉक्टर सुषमा दाते यांनी भारत विकास परिषदेच्या कामाची प्रशंसा करत भारत विकास परिषदेने भविष्यात शहर स्वच्छता, नदी स्वच्छता, राष्ट्रपुरुषांच्या कार्याची महती सांगणाऱ्या व्याख्यानमाला आयोजित करण्याचे आवाहन केले.
कॉर्नरला असायची ती आणि ती तिथेच फिरत असायची. सगळेजण जसं जातात तशी मी पण रोज तिथून जायचे आणि तोपर्यंत काही वाटत नव्हतं की काय ठीक आहे, वेडी आहे ना, काय लक्ष द्यायचं तिच्याकडे, अशीच माझी पण मनोधारणा होती. आणि एकदा काय झालं की तिला मुलं दगडं मारत होते आणि मग ती त्यांच्या अंगावर धावून जात होती आणि धावताना तिला पळता येत नव्हतं हे माझ्या लक्षात आलं. मग मी थांबले आणि मी बघितलं तेव्हा माझ्या लक्षात आलं की जवळजवळ 9 महिन्याची ती प्रेग्नंट होती. आणि मग मात्र मला प्रचंड धक्का बसला की इतक्या मनोरुग्ण बाईवर सुद्धा जेव्हा अत्याचार होतोय, कारण हा अत्याचारच होता हे सरळ सरळ कळत होतं, तर ह्या जगामध्ये किती भयंकर चाललंय आणि आता हिचं काय होणार, आता ही जर रस्त्यावरही डिलिव्हर झाली हिची तर काय करायचं, हे सगळे विचार मनात आल्यानंतर त्या क्षणी थांबले मी आणि ठरवलं हिचं आता काहीतरी केलं पाहिजे. आणि त्याच्यासाठी मला बराच त्रास झाला. खरं तर माझ्या आजपर्यंत जवळजवळ 2-1 हजार मनोरुग्ण आजपर्यंत रस्त्यावरनं मी उचलले.
प्रत्येकाची कथा वेगळी आहे, प्रत्येकाचं दुःख वेगळं आहे, आयुष्य वेगळं आहे. तर तसं सांगायचं म्हटलं तर फार वेळ लागेल, पण आपल्याला खूप छान छान लोकांची अजून ऐकायची आहेत, त्यामुळे फार थोडक्यात सांगणार आहे. तर त्या बाईला ज्यावेळी मी पोलीस स्टेशनला नेलं, म्हणजे आताची नगरपालिका ते पोलीस स्टेशन हा जो कालावधी होता ना, तो साधारण 3 तासाचा होता. कारण लोक माझ्याकडे पण, ही बाई वेडी दिसते, म्हणजे ती तर वेडीच आहे, पण ही तिच्याबरोबर बोलतीये म्हणजे ही पण वेडी दिसतीये, असं मला लोकांनी सुरुवातीला खूप टीका केली. पण अंगात किडे म्हणतात ना, तसे किडे आहेत लहानपणापासून अंगात. एक तर माहेरची प्रभुणे आहे, त्यामुळे रक्तातच आहे. आणि मला काही पण म्हणा, मला काही प्रॉब्लेम नाही, पण मी हे केल्याशिवाय सोडणार नाही. आणि त्यावेळी काही माहिती नव्हतं, म्हणजे या क्षेत्रात काम करायचं म्हणजे कसं करायचं, तर पहिलं पोलीस स्टेशनला नेलं पाहिजे हे माझं डोकं होतं. पोलीस स्टेशनला नेलं, त्याला इन्फॉर्म केलं, मग त्याच्यानंतर गाडी शोधायचा प्रयत्न केला. मग मी नेटवर शोधलं की ह्या बाईला आता कुठे ठेवता येईल, कोण डिलिव्हरी करणार, सिव्हिल हॉस्पिटलला ठेवू शकत नाही. मग मला त्यावेळी एक संस्था कळली आणि ज्या गाडीवाल्याला मी सांगितलं होतं की मी तिला घेऊन येते, आपल्याला तिला पोचवायला जायचं आहे, 8 तास नगरला जायचं होतं. तर तो मला त्या काळात, म्हणजे 20 वर्षापूर्वीची गोष्ट आहे, तो म्हणला वेड्या बाईला न्यायचं म्हणजे 40-1 हजार लागतील म्हणला. म्हणलं अरे थोडं तर कमी कर, तुमची कोण आहे म्हणला ती. म्हटलं माझी कोण नाही आहे रे बाबा, अशीच रस्त्यावर आहे. मग तुम्हाला काय नडलंय म्हणला. म्हटलं अरे नडलंय म्हणून तर. मग शेवटी मी म्हटलं ठीक आहे, मग आता माझा नवरा अभय कुलकर्णी डॉक्टर आहेत, पण त्यांना कसे पैसे मागायचे इतके. काय केले आयडिया, आज तुम्हाला गुपित सांगते मी, माझं कानातलं मोडलं गुपचूप आणि पैशाची व्यवस्था केली. इतके पैसे घेऊन फिरणारी बाई नव्हते मी, अजूनही नाही आहे. आणि मग पैशाची व्यवस्था केली, तिला तिथपर्यंत सुखरूप पोचवलं. 4 दिवसात तिची डिलिव्हरी झाली आणि तिला सुंदर मुलगा झाला. आणि आता ती बाई बरी आहे, तिचा मुलगाही सुखात वाढतोय. हा माझा पहिला पेशंट ऑफिशियली झाला. आणि नंतर असं लक्षात आलं की समाजामध्ये असे खूप लोक आहेत की ज्यांच्याकडे कोणी लक्ष देत नाही. म्हणजे खरं लक्ष देणं ही सोपी गोष्ट पण नाही आहे, कारण एक तर ते अंगावर धावून येतात, ते अत्यंत घाणेरडे असतात, खूप घाणीत असतात. म्हणजे मी तर स्मशानातून, कचरा कुंडीतून, गटारीतून सुद्धा पेशंट उचललेले आहेत. आणि हे असे पेशंट उचलताना त्यांच्या अंगावर प्रचंड घाण असते, किडे असतात, जखमा असतात, कधी कधी फ्रॅक्चर असतं. इतकंच नाही तर आता सांगायला हरकत नाही, त्यांना नैसर्गिक विधीची शुद्ध नसते किंवा ज्या यांना पाळी वगैरे सुरू असते तेही त्यांना कळत नसतं. आणि हे सगळं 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 आपल्याला करायचं आहे. जेव्हा मला एक एक पेशंट करायला लागले तेव्हा लक्षात आलं की अरे हे पण करावं लागणार आहे, ते पण करावं लागणार आहे. आणि मग मी माझ्या पद्धतीनं काम सुरुवात
या सोहळ्यात समाजाच्या विविध स्तरातील 5 गरजू निराधार महिलांना स्वावलंबी बनवण्यासाठी शिवणयंत्र वाटप करण्यात आले. त्यासाठी भारत विकास परिषदेच्या धुळे शाखेतील पदाधिकारी यांनी निधी संकलन केले. वंदे मातरमने कार्यक्रमाचा शुभारंभ झाला व राष्ट्रगीताने कार्यक्रमाचा समारोप झाला. कार्यक्रमात शहरातील अनेक मान्यवर महिला पुरुषांची उपस्थिती होती.
प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra न्यूज, धुळे.